चला, नमस्कार विद्यार्थी मित्रो, Navodaya mission यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. पहा, या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये आपण मानसिक क्षमता चाचणी यामध्ये जुळणारी आकृती, जुळणाऱ्या आकृतीमधला हा पार्ट तीन आहे आपला. या अगोदर जर तुम्ही दोन पार्ट पाहिले नसतील तर ते पाहून घ्या, कारण त्या दोन पार्टमध्ये आपण या ठिकाणी आकृत्या चाळीसपर्यंत घेतलेल्या आहेत. आज एक्केचाळीस नंबरची आकृती या ठिकाणी आपण घेणार आहोत. ठीक आहे, तर पहा, जर तुम्ही ते दोन व्हिडिओ पाहिले नसतील तर अगोदर पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला हे व्हिडिओ चांगल्या प्रकारे समजतील. ठीक आहे, चला आता आपण वेळ न घालवता या ठिकाणी एक्केचाळीस नंबरच्या प्रश्नाला सुरुवात करूया. पहा, स्क्रीनवर तुम्हाला प्रश्न दिसतोय. तेव्हा या ठिकाणी आपल्याला जो प्रश्न दिसतोय या प्रश्नामध्ये आपल्याला एक प्रश्न आकृती दिलेली आहे आणि बाकीच्या या ठिकाणी उत्तर आकृती आहेत. त्यामधील जुळणारी आकृती म्हणजे त्यासारखी आकृती आपल्याला ऑप्शनमधून निवडायची आहे. ठीक आहे, दहा सेकंद वेळ तुम्हाला दिलेला आहे. ठीक आहे, चला, ठीक आहे, तुमचा वेळ या ठिकाणी संपलेला आहे. आता आपण याचं उत्तर पाहूया. तर पहा, सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी आकृतीचा हा जो मधला पार्ट आहे या ठिकाणी हा आपल्याला हा डार्क दिसतोय. एक मिनिट, हा जो आहे हा या ठिकाणचा हा शेड जो आहे हा डार्क आहे. असा शेड डार्क ऑप्शन एक मध्ये नाही, कॅन्सल होईल. दोन मध्ये आहे पण हा इकडच्या साईडचा डार्क नाही, म्हणजे हाही ऑप्शन या ठिकाणी कॅन्सल होईल. ऑप्शन क्रमांक तीनचा जर विचार केला तर आपण या ठिकाणी तीन मध्ये हा डार्क शेड आहे, हा आहे, हा पण आहे, हा पण आहे. ऑप्शन क्रमांक तीन याचं उत्तर येणार आहे, कारण चार काय येणार नाही, कारण या ठिकाणी हे एक एक्स्ट्रा असं हा भाग दिलेला आहे एक्स्ट्राचा, ही रेष. ठीक आहे, तर या ठिकाणी नाही आहे म्हणून. चला, प्रश्न क्रमांक बेचाळीस, स्क्रीनवर प्रश्न दिसतोय तुम्हाला. या प्रश्नासाठी तुम्हाला दहा सेकंद वेळ आहे. तुम्ही उत्तर द्या किंवा तुमचं उत्तर तुमच्या मनामध्ये ठेवा. तुम्हाला उत्तर सांगितल्यानंतर बरोबर आले का ते चेक करून घ्या नंतर. ठीक आहे, चला, चला, तुमचा वेळ या ठिकाणी दहा सेकंद संपलेला आहे. आता या प्रश्नाचं नेमकं उत्तर काय येते ते आपण या ठिकाणी पाहूया. ठीक आहे, तर पहा या प्रश्नामध्ये हा जो या ठिकाणचा पहिला जो बाण आहे याचं जर आपण निरीक्षण केलं एकाच बाणाचं सुरुवातीला, तर हाच बाण या ठिकाणी पहिल्या ऑप्शनमध्ये दिसतो, दुसऱ्या पण या ठिकाणी हा डार्क नाही आहे इथला गोल, म्हणजे हा ऑप्शन कॅन्सल होईल. हा बाण दिसतो, ठीक आहे, परंतु या ठिकाणी हा बाण आहे आपण असं गृहीत धरूया, हाही बाण आहे असं गृहीत धरूया, हा ऑप्शन कॅन्सल. आता ते झाल्याच्या नंतर आता आपण काय करूया, दोन नंबरचा बाणाचं निरीक्षण करूया या दोन नंबरच्या लाईनचं. तर ही या ठिकाणी बरोबर आहे, या ठिकाणी रॉंग आहे कारण इथं त्रिकोण आलेला आहे. ठीक आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आपलं उत्तर अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, स्क्रीनवर प्रश्न दिसतोय. हा प्रश्न सोडवण्यासाठी परत तुम्हा सर्वांना दहा सेकंदाचा वेळ. पहा या ठिकाणी तुमचा वेळ जो आहे तो या ठिकाणी संपलेला आहे. आता आपण याचं उत्तर पाहूया. तर पहा आता या आकृती ज्या दिसत आहेत ते तुम्हाला पतंगाच्या आकृत्या आहेत. ठीक आहे, तर पतंगाच्या आकृत्याचं जर आपण निरीक्षण केलं तर सर्वच आहेत, परंतु या ठिकाणी डाव्या हाताचा जो गोल आहे तो डार्क आहे आणि उजव्या हाताचा डार्क नाही, तर इथं उलटं झालेलं म्हणजे हा ऑप्शन कॅन्सल होईल. हा ऑप्शन या ठिकाणी चौकोन आला म्हणजे कॅन्सल होईल. हा तर दोन्ही डार्क असल्यामुळे कॅन्सल होईल. ऑप्शन क्रमांक चार हे उत्तर आपलं अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, चला आता पुढील प्रश्नाकडे येऊया. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, या ठिकाणी चौवेचाळीस नंबरचा प्रश्न स्क्रीनवर दिसतोय, सोडवा, कमेंट करा. चला याचं उत्तर सांगतोय आता मी तुम्हाला, लक्ष द्या. तर पहा या ठिकाणी आकृतीचे एकूण एक दोन तीन चार सहा भाग आहेत, सर्वच आकृत्यामध्ये सहा आहेत. पण एक गोष्ट लक्षात घ्या की आपण काय करू, या ठिकाणी हे जे गुणाकाराचे चिन्ह आहे हे पहा, हे आणि हे गुणाकाराचे चिन्ह प्रश्न आकृतीमधलं सेम टू सेम या ठिकाणी पहिल्या आकृतीत नाही म्हणजे कॅन्सल, दुसऱ्या आकृतीत तीन आहेत गुणाकाराचे, कॅन्सल होईल. या ठिकाणी आपल्याला दिसते बघा तिसऱ्या आकृतीमध्ये. ठीक आहे, बाकीचा पार्ट आपल्याला पाहायची सुद्धा गरज या ठिकाणी भासणार नाही. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक तीन उत्तर देऊया. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंचेचाळीस.
पंचेचाळीस नंबरचा प्रश्न सोडवण्यासाठी परत तुम्हाला दहा सेकंदाचा वेळ. चला, तुमचा वेळ या ठिकाणी संपलेला आहे. आता पाहूया आपण या आकृतीचं उत्तर. तर पहा, या ठिकाणी इथे ह्या कोपऱ्यावर नव्वद अंशाचा कोन या ठिकाणी आपल्याला झाल्यासारखा दिसतो इथे. ठीक आहे, असं प्रत्येक म्हणजे चारही कोपऱ्याला आहे. तर इथे आहे तसंच चारही कोपऱ्याला, त्यानंतर इथे नाही, कॅन्सल होईल, इथे आहे, इथे पण आहे. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो मधला चौकोन आहे तो म्हणजे डार्क नाही आहे, म्हणजे त्याच्यात लाईन वगैरे नाही आहेत, इथं नाही आहे, इथे लाईन असल्यामुळे हा ऑप्शन कॅन्सल होईल. ठीक आहे, तर आता राहिलेत ऑप्शन एक आणि चार, आपलं काय राहिले, एक आणि चार ऑप्शन राहिलेले आहेत. तर या ठिकाणी लक्षात घ्या की हा जो इथं भाग जुटलेला आहे इथला कोपरा, म्हणजे ही रेष आणि ही रेष या ठिकाणी इथं आपल्याला ही रेष या ठिकाणी जोडले गेलेली दिसत नाही, म्हणजे ऑप्शन क्रमांक याचं चार उत्तर द्यावं लागणार आहे आपल्याला. पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, स्क्रीनवर प्रश्न दिसतोय, सोडवा. चला ह्या प्रश्नाचं उत्तर पाहूया. या ठिकाणी पहा, हा जो जे हुक हुक असलेला आकार आहे जो म्हणजे हुक टाईपमधला असा, ठीक आहे, तर हा या ठिकाणी उजव्या बाजूला कललेला आहे, म्हणजे या साईडला असा आहे. ठीक आहे, तर तसं या ठिकाणी ऑप्शन एकमध्ये आहे, दोनमध्ये आहे, तीनमध्ये नाही आहे, म्हणजे हा कॅन्सल ऑप्शन. ठीक आहे, तर त्याच्या सेम टू सेम खालील बाजूचा अपोजिट साईडला म्हणजे त्याच्या विरुद्ध दिशेला आहे, इथं आहे, इथे पण आहे, या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी आहे. ठीक आहे, चला आता आपण काय करूया, यामधल्या ज्या रेषा आहेत त्या उभ्या रेषा आहेत इथं या ठिकाणी आडव्या आहेत, म्हणजे हे ऑप्शन कॅन्सल होईल. या ठिकाणी आहेत, या ठिकाणी. आता गोलचा विचार करूया, हा डार्क गोल आहे, हा डार्क नाही, या ठिकाणी डार्क नाही आहे, म्हणजे हा ऑप्शन कॅन्सल होईल. ऑप्शन क्रमांक चार उत्तर आपल्याला द्यावे लागणार आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस. सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर दिसतोय सर्वांना. सत्तेचाळीस नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला एक कुंडी दिलेली आहे आणि त्याच्यात रोप दिलेले आहेत, यांचं निरीक्षण करून आपल्याला अचूक पर्याय निवडायचा आहे.
चला आता तुम्हाला या ठिकाणी मी उत्तर सांगतो कोणते येऊ शकते. तर पहा या ठिकाणी सर्वच आकृत्या या ठिकाणी विचार केला तर सारख्या दिसतात, परंतु या सारख्या नसतात, हे लक्षात घ्या, कारण एक वेगळी असते. जर आपण हा जो मधले गोल आहे, दोन गोल याचा विचार केला तर ऑप्शन क्रमांक एक मध्ये दोन मध्येही दिसतात, तीन आणि तीन मध्ये आपल्याला दिसत नाही. ऑप्शन क्रमांक तीन कॅन्सल होईल. नंतर हे जे कुंडीचा खालचा भाग आहे खाल्ल्या बाजूला, हा कसा आहे या ठिकाणी असा झालेला आहे क्रॉस, ठीक आहे. त्या ठिकाणी हा उभा असल्यासारखा आहे, म्हणजे हा ऑप्शन कॅन्सल होईल, या दोन्हीपैकी एक येईल, ठीक आहे. तर आता डाव्या बाजूचं जे फूल आहे आपल्या डाव्या हाताचं, ते ते जर विचार केला तर इथे सारखं आहे, या ठिकाणी इथे नाही आहे, ठीक आहे. म्हणजे हाही ऑप्शन कॅन्सल, ऑप्शन क्रमांक एक उत्तर आपलं अगदी बरोबर असणार आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, चला सोडवा प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस. चला आता याचं उत्तर सांगतो मी तुम्हाला. तर पहा या ठिकाणी हा भाग पाहूया आपण अजून, म्हणजेच या ठिकाणी एक अशी रेष आहे, असा आहे, असा, ठीक आहे. असा भाग या ठिकाणी आपण सर्वात अगोदर पाहूया. तर हा डाव्या बाजूला आहे, आपल्या डाव्या हाताच्या साईडला समजा या ठिकाणी आहे, तर असा या ठिकाणी या साईडला आलेला आहे, म्हणजे हा ऑप्शन कॅन्सल होईल. या ठिकाणी आहे, या ठिकाणी नाही आहे, कॅन्सल, या ठिकाणी आहे, ठीक आहे. आता त्यानंतर ही जी आडवी लाईन आहे त्याचा हा भाग पाहूया इथला, तर ऑप्शन क्रमांक दोनमध्ये दिसतोय, तीनमध्ये वरच्या बाजूला आहे, म्हणजे हा सॉरी चारमध्ये, ऑप्शन क्रमांक चार ही कॅन्सल, म्हणजे फायनल उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन आपलं. पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, स्क्रीनवर प्रश्न दिसतोय सर्वांना. तर हा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला दहा सेकंदाचाच वेळ आहे प्रत्येक प्रश्नाला, कारण प्रश्न खूप सोपे आहेत. चला तर कमेंट करा, ठीक आहे. तर याचं उत्तर मी तुम्हाला सांगतोय, आता लक्ष द्या. त्या मधल्या आकृतीचा आपण विचार करूया अगोदर, ही मधली कुठे कुठे आहेत.
ठीक आहे, तर पहा या ठिकाणी आहे परंतु ही रेष अशी पूर्ण नाही, म्हणजे ऑप्शन एक कॅन्सल. ठीक आहे, ऑप्शन दोनमध्ये आपल्याला आकृती पाहायला मिळते, मधली आकृती त्या ठिकाणी यामध्येही आहे, परंतु या ठिकाणी डाव्या बाजूला ही वरती रेष इकडं इकडच्या बाजूला आली, म्हणजे ऑप्शन कॅन्सल होईल, याही ऑप्शनमध्ये आहे. ठीक आहे, आता पाहूया आपण पुढील पार्ट, कशामुळे ही आकृती वेगळी येते हे पाहूया. तर आपण जर या चौकोनाचा विचार केला तर इथे आहे, उभ्या जर विचार केला तर इथे पण आहे, ह्या जर विचार केला तर हा इथेही आहे, आणि याचा जर विचार केला तर इथे पण आहे. ठीक आहे, तर पहा आता चार नंबरच्या आकृतीमध्ये पण आहे, पण या ठिकाणी हा जो इथली जी रेष आहे चार नंबरमध्ये ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत नाही, म्हणजे ऑप्शन क्रमांक चार हे रॉंग असणार आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपलं उत्तर अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणपन्नास झालेला आपला पन्नास पन्नास नंबरचा प्रश्न दिसतोय, सोडवा तुम्ही, याचं उत्तर काय येऊ शकते ते. चला आता आपण याचं उत्तर पाहूया काय येईल. तर या ठिकाणी पहा, तर अगोदर हा आपण याचा विचार करूया. तर तीन आणि चार आकृतीमध्ये हे क्यू या ठिकाणी क्यूचा आकार येतो, या ठिकाणी पाण्यातील प्रतिबिंब या ठिकाणी तीन आणि चार मध्ये आहे. ऑप्शन एक दोन कॅन्सल होईल, इथपर्यंत लक्षात आलेले. आता आपण त्याच्या खालच्या बाजूला जो जे आहे आपण जे म्हणतो तो कशात आहे, पाण्यातील प्रतिबिंब. तसंच जे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक मध्ये पाहायला मिळत नाही, तर ऑप्शन क्रमांक तीन मध्ये सॉरी तीन मध्ये पाहायला मिळत नाही, चार मध्ये आपल्याला आहे. म्हणजे आपल्याला पुढील या ठिकाणी या दोन पार्ट पाहण्याची गरज पडलेली नाही. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे येऊया. प्रश्न क्रमांक एकावन्न, एकावन्न नंबरचा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर दिसतोय सर्वांना. हा प्रश्न सोडवायचा आहे आपल्याला, सोडवा. अगोदर तुम्ही थोडासा प्रयत्न कर जा, नंतर मी तुम्हाला उत्तर सांगतो.
ठीक आहे, चला आता सांगतो उत्तर, तुम्ही तुमचं उत्तर गृहीत धरा. तर पहा या ठिकाणी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ या ठिकाणी प्रत्येकच आकृतीमध्ये आठ या ठिकाणी टिंब आपल्याला पाहायला मिळतात, डार्क. ठीक आहे, आता आपण पुढील गोष्टीचा विचार करू याच्यामध्ये. तर या आकृतीमध्ये पहा इथला टिंब गायब आहे, म्हणजे हा ऑप्शन या ठिकाणी कॅन्सल होणार आहे. म्हणजे आपला उत्तर एक तीन आणि चार मध्ये आहे. ठीक आहे, परत या ठिकाणी तीन मध्ये जर विचार केला तर हा मध्ये पण एक या ठिकाणी टिंब आलेला आहे, म्हणजे हाही ऑप्शन या ठिकाणी कॅन्सल होईल. ठीक आहे, राहिला प्रश्न आता आपला एक किंवा चार मध्ये. पहा प्रश्न थोडासा आहे आपल्याला गोंधळ निर्माण करण्यासारखा आहे, परंतु एवढाही अवघड नाही आहे, सोपाच आहे. आता पहा या ठिकाणी पुढं जर विचार केला आपण तर काय होईल की हा जो ही जी रेष आहे ही पूर्ण रेष या ठिकाणी आहे इथं, आणि या चार नंबरच्या ऑप्शनमध्ये काय केलं माहिती का, इथली रेष गायब केलेली आहे, म्हणजे हाही ऑप्शन कॅन्सल होईल. त्याचा येईल ऑप्शन क्रमांक एक करेक्ट उत्तर आहे. ज्यांनी ज्यांनी एक गृहीत धरलं होतं, उत्तर दिलं होतं, त्या सर्वांचं उत्तर अगदी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक बावन्न. तर चला बावन्न नंबरचा प्रश्न सोडवा. बावन्न नंबरचा प्रश्न सोडवा चला. ठीक आहे, मी सांगतोय तुम्हाला आता. पहा याचे जे डोळे आहेत ते त्रिकोण आकृती आहेत आणि तोंड जे आहे तोंड स्माईल आहे या ठिकाणी. तर पहा या ठिकाणी त्रिकोण आकृती नाही, म्हणजे ऑप्शन एक कॅन्सल झाला. इथे स्माईल नाही म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन ही या ठिकाणी कॅन्सल झाला. तर पहा या ठिकाणी त्रिकोण आहेत म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर अगदी बरोबर असणार आहे. या ठिकाणी उलटे त्रिकोण आहेत म्हणजे हा ऑप्शन या ठिकाणी कॅन्सल होणार आहे. ठीक आहे, चला आता पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक त्रेपन्न. त्रेपन्न नंबरचा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर दिसतोय. आता पहा असा जर प्रश्न आला थोडंसं तर रेषाचं वगैरे विचार करून हा प्रश्न सोडवायचा असतो, कारण या प्रश्नामध्ये थोडंसं कन्फ्युजन करण्यासारखे असतं, पण जास्तही अवघड नसतो, त्यामुळं थोडंसं निरीक्षण करा, उत्तर येऊन जाईल.
ठीक आहे, चला आता उत्तर तुम्हाला सांगतो मी. तर या ठिकाणी लक्षात घ्या की आपण एका एका पार्टचा विचार करू. ठीक आहे, जर आपण ह्या या पार्टचा जर विचार केला एका साईडचा एवढ्या या पार्टचा, तर पहा क्रॉस लाईन आहेत एक दोन तीन चार पाच अशा, तर पहिल्या ऑप्शनमध्ये आहेत, दुसऱ्या ऑप्शनमध्ये नाहीत, म्हणजे ऑप्शन दोन कॅन्सल होईल. तिसऱ्या ऑप्शनमध्ये आहेत, चौथ्यामध्ये नाही, चौथाही कॅन्सल होईल. ठीक आहे, इथपर्यंत लक्षात आलेले. आपण त्या खाली बरोबर या पार्टचा विचार करू आता ह्या, तर हा पार्ट या ठिकाणी एकमध्ये दिसतोय, तीनमध्ये दिसत नाही, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक हे उत्तर या ठिकाणी अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, चला ज्यांनी ज्यांनी एक केलंय त्या सर्वांचं उत्तर बरोबर. प्रश्न क्रमांक चोपन्न, चोपन्न नंबरचा प्रश्न या ठिकाणी सोडवा. वेळ आहे तुम्हाला दहा सेकंद, प्रत्येक प्रश्नाला तुम्हाला वेळ दिलेला आहे. चला तर चोपन्न नंबरचं उत्तर बऱ्याच जणांनी या ठिकाणी दिलंय. आता पाहूया याचं उत्तर येत आहे काय. तर या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी आपल्याला या ठिकाणी एक लक्षात घ्या, हे जे वरचे तीन बाण हे आहेत, तीन ठोके, तर हे लक्षात घेऊ आपण. दोन डार्क आहेत, एक बाण आहे, दोन डार्क एक बाण, ऑप्शन क्रमांक एक मध्ये आपल्याला पाहायला मिळते. दोन मध्ये या ठिकाणी नाही आहे, म्हणजे बाद होऊ शकतो. या ठिकाणी तिन्ही बाण आलेले आहेत, म्हणजे हाही बाद होईल, या ठिकाणी येऊ शकतो. ठीक आहे, आता पुढील या ठिकाणी अपोजिट साईडचा विचार करू. या ठिकाणचा, या ठिकाणी साईडचे दोन्ही बाण आहेत, मध्ये आहे डार्क गोल, तर ऑप्शन क्रमांक चार मध्ये आपल्याला हे उत्तर पाहायला मिळते. ऑप्शन क्रमांक एक ही कॅन्सल झाले आहे. ठीक आहे, असं व्यवस्थित जर तुम्ही निरीक्षण केलं तर या ठिकाणी तुम्हाला नवोदयच्या परीक्षेमध्ये पन्नास पैकी पन्नास गुण आकृत्याला मिळणार आहेत. किती? पन्नास पैकी पन्नास गुण. ठीक आहे, तर ज्यांना मिळवायचे त्यांनी व्यवस्थित निरीक्षण करून प्रश्नाची उत्तरे द्यायची. ठीक आहे, चला आता पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक पंचावन्न. या ठिकाणी पहा, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या ठिकाणी तुम्हाला सांगितले की प्ले स्टोअरला navodaya mission म्हणून आपलं ॲप आहे, त्यामध्ये तुम्हाला एक शंभर गुणाची नवोदयची टेस्ट, मॉक टेस्ट फ्रीमध्ये तुम्हाला सोडवायला मिळणार आहे. ती त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सोडू शकता. ठीक आहे, आणि पुढील प्रश्नाचं आता उत्तर तुम्हाला मी सांगतो पंचावन्न नंबरच्या.
तर पहा या ठिकाणी आकृतीचा एक एक पार्ट तुम्हाला सांगितलं तसं निरीक्षण करायचं. हा जर मधल्या पार्टचं इथपर्यंतच्या ह्या ज्या पार्टचं निरीक्षण केलं आपण इतक्या, ठीक आहे, लक्षात येते, या ठिकाणी गोल करतो. या पार्टचं जर आपण निरीक्षण केलं तर ऑप्शन एक या ठिकाणी कॅन्सल होतो, ऑप्शन तीन ही या ठिकाणी कॅन्सल होतो आणि चारही या ठिकाणी कॅन्सल होतो. म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आपलं उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक छप्पन, छप्पन नंबरचा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर दिसतोय. या प्रश्नाचं काय उत्तर येते ते आपण पाहूया. तर पहा या ठिकाणी ही आकृती या ठिकाणी पूर्ण जुटलेली आहे, या ठिकाणी जुटलेली नाही, या ठिकाणी थोडासा रिकामा भाग दिलेला आहे. म्हणजे ऑप्शन तीन चार तर आपल्या या ठिकाणी कॅन्सल झाले इथं. आता उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक एक किंवा ऑप्शन क्रमांक दोन, या दोन्हीपैकी आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, तर आता पहा या ठिकाणी आकृतीचा हा जर पार्ट बघितला इथपर्यंतचा तर कसा आहे, असा आहे. ठीक आहे, क्रॉस अशा पद्धतीचा या ठिकाणी नाही आहे, इकडच्या बाजूचा आहे पण या बाजूचा नाही आहे, म्हणजे हाही ऑप्शन कॅन्सल. ऑप्शन क्रमांक दोन हे उत्तर याचं अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक सत्तावन्न पाहूया. सत्तावन्न नंबरचा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर दिसतोय तुम्हाला, कमेंट करा. चला तर मी तुम्हाला सांगतोय या प्रश्नाचं उत्तर. तर या ठिकाणी चार आणि हे चार जे आहेत ते आरशातील प्रतिबिंब आहे. ठीक आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. तर ऑप्शन एक ऑप्शन दोन मध्ये दिसतात चार, तीन मध्ये नाही आहेत, कॅन्सल. ठीक आहे, तर आपण पाच, तर पहा या ठिकाणी पाच ऑप्शन कॅन्सल, या पाच सारखे सेम दोनमध्ये आहेत आणि चारमध्ये पण आहेत. आता या ठिकाणी हे जे सहा आहेत तर सहा कसे आहेत, हे आरशातील प्रतिबिंब ऑप्शन क्रमांक दोनमध्ये नाही आहेत, म्हणजे दोन कॅन्सल होईल. ऑप्शन क्रमांक चार हे उत्तर अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न. तर अठ्ठावन्नमध्ये एक दोन तीन चार म्हणजे नऊ पर्यंत अंक दिलेले आहेत. हेच अंक आपल्याला उत्तर आकृतीमध्ये कोणते आहेत ते आपल्याला शोधायचे आहेत. ठीक आहे, तर पाहूया याचं उत्तर काय आहे त्याचं. तर वरच्या लाईनला जे आहे तर एक दोन आणि चार आहेत, तर या ठिकाणी एक दोन तीन आलेले आहेत, म्हणजे हा ऑप्शन कॅन्सल. एक दोन नऊ आलेले आहेत, हाही ऑप्शन या ठिकाणी नऊ आल्यामुळे कॅन्सल. एक दोन चार, एक दोन चार. ठीक आहे, इथपर्यंत सर्व बरोबर आहे म्हणजे या दोन्ही आकृत्यामध्ये. आता या ठिकाणी आपण काय करूया, तीन पाच आठ, तीन पाच आणि या ठिकाणी नऊ आले, म्हणजे हाही ऑप्शन कॅन्सल. ऑप्शन क्रमांक उरला आपला चार नंबर, म्हणजे याचं उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक चार. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणसाठ. एकोणसाठ नंबरचा प्रश्न सोडवण्यासाठी परत तुम्हाला दहा सेकंदाचा वेळ दिलेला आहे आणि लवकरच आपल्या ॲपवर या ठिकाणी आपण नवोदयचे पी वाय क्यू म्हणजेच प्री व्ह्युअर क्वेश्चन पेपर म्हणजे मागे झालेले नवोदयचे पेपर आपण मागील दहा वर्षाचे टेस्ट सिरीज आपल्या ॲपमध्ये उपलब्ध करून देणार आहोत. ठीक आहे, तर जर तुम्ही ॲप डाउनलोड केलं नसेल तर ॲप डाउनलोड करून घ्या. ठीक आहे, चला आता या प्रश्नाचं आपण उत्तर पाहूया. तर हा जो वरचा भाग जर विचार केला तर ऑप्शन एक कॅन्सल होतो, दोन पण कॅन्सल होतो आणि या ठिकाणी चार एक कॅन्सल होतो, म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन उत्तर. पहा या ठिकाणी काही सेकंदात उत्तर आलेले, तर थोडंसं निरीक्षण केलं तर उत्तर फास्ट येतात. तुम्हाला परीक्षेमध्ये पन्नासपैकी पन्नास गुण देखील आकृत्यामध्ये पडू शकतात, पण थोडंसं प्रॅक्टिस करायची आणि नीट निरीक्षण करून उत्तर द्यायचं. पन्नासपैकी पन्नास गुण या ठिकाणी जर तुम्हाला पाहिजे असतीलच आकृत्यामध्ये तर तुम्ही या ठिकाणी टेस्ट सिरीज आपली जी येणार आहे म्हणजेच या ठिकाणी झालेल्या पेपर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. ठीक आहे, म्हणून तुम्ही आपल्या ॲपला आधी जॉईन होऊन जा. आता या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सांगतो मी. तर हा जो प्रश्न आहे यामध्ये पहा, हे जे छोटेसे बाण बाण दिसतात ते आकृतीच्या बाहेरच्या दिशेला जाय जात आहेत, बाहेरच्या दिशेला चारही. तर या ठिकाणी हा जो बाण आहे आकृतीच्या केंद्राकडे जातो, म्हणजे ऑप्शन एक कॅन्सल, हा बाण केंद्राकडे चाललाय म्हणून हाही कॅन्सल, हाही कॅन्सल, ऑप्शन क्रमांक चारच उरलेला आपला ऑप्शन क्रमांक चार हे उत्तर आपलं असणार आहे. पहा अशा पद्धतीने आपण धडा पहिला आणि धडा दुसऱ्यामध्ये तीन तीन पार्ट या ठिकाणी आकृत्याचे केलेले आहेत. तर तीन तीन पार्ट या ठिकाणी आपले संपलेले आहेत. आता आपण पुढील व्हिडिओमध्ये तिसरा धडा घेऊन येणार आहोत आकृत्याचा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.